Hi guys welcome or welcome back to CHAVAN SISTERS. असं वाटत असेल तुम्हाला मी रोज मी एकटीच इंट्रो देते. सो हा असं ऑफिशियली माझा अकाउंट झाला आहे. सोनल <laughs> चुप बोलते बिकॉज मीच इंट्रो देते आणि जास्त तर मीच दिसत असेल. व्ह्युअर्स पण बोलत असेल बस Komalच दिसते व्लॉगमध्ये. येईल येईल सोनल पण येईल लवकरच. तर गाईज आज new day and new recipe. So हे पण मी असं you know YouTube shorts किंवा रील्स यामधूनच बघून बघून काहीतरी व्हायरल रेसिपीज ट्राय करते. सो आता मी डिसाईड केलं थोडंसं हेल्दी पण खाणार. मी नाही डिसाईड केलं, मम्मी पप्पांनी डिसाईड केलं आहे माझ्यासाठी
अभी मजा आएगा ना भिड़ू.
की मी हेल्दी खायला हवं. खूप जास्त मी ऑइली, चीझी, बटरी असेच गोष्टी खाते, त्याच्यामुळे ते मला खूप ओरडलेत. त्याच्यामुळे मी आता थोडीशी you know salad, fruit salad, परत जे काही दही, ताक अशा गोष्टी जास्त खाईन. बट स्टील आज मी <laughs> एक recipe बनवणार आहे, Strawberry chocolate. Because you know strawberries आता संपायला आलेत मार्केटमध्ये. आता सीझन त्यांचा संपणारच आहे, ऑलमोस्ट संपलाच आहे. बट आहेत मार्केटमध्ये अवेलेबल. सो मी मम्मीला म्हटलं स्ट्रॉबेरीज घेऊन ये, बिकॉज मी पुन्हा एकदा एक शॉर्ट्स बघितलेली strawberry cookies. So I am gonna make strawberries chocolate strawberry cookie <laughs> today. So चला बनवायला. सो गाईज जस्ट पार्सल आलं मीशोवरून आणि रिसीव्ह झालेलं आहे हे प्लांट फक्त आणि फक्त थ्री हंड्रेड अँड एट रुपीजमध्ये. खरंच खूप छान आहे, मला खूप आवडलं. मस्त आहे ना?
हम्म, हे सगळं आपण असं स्प्रेड करायचं.
मग मला जास्त स्प्रेड नाही आवडत.
फेक प्लांट आहे.
फेक आहे बट नाही वाटत आहे ना मम्मा?
रिअल वाटतं.
रिअलच वाटतं.
आवडलं.
फक्त याला आता सारखं पुसावं लागेल.
हो, उन्हाळ्यामध्ये धुतलं तर त्याला लागतंय.
पुसायला तर अख्ख्या घराला.
सगळं सफेद करून ठेवलंय.
हे जरा अं, आतमध्ये टाक. मस्त वाटतंय.
सगळं घरच सफेद करून ठेवलंय तुम्ही.
गाईज हे पण एक कॉर्नर आहे हाऊसचं आमच्या, तिकडे ठेवणार आहे. इथे पण तुम्हाला दाखव.
त्यासाठी एक स्टँड पण बोलाय.
हां ते पण येणार आहे. So I am really excited content create करायला. ते जे स्ट्रॉबेरीज आहेत ना ते मी आता वॉश करून घेते चांगली कारण की मम्मीने दुपारी आणलेले होते. आणि मी आता हे वॉश करून मस्त घेते. ओके तर तुला जेवण बनवताना सगळ्यात जास्त गोष्ट काय आवडते सोनू?
म्हणजे मला? मी जेवण बनवताना.
हम्म. म्हणजे काही कुकिंग करताना तुला सगळ्यात जास्त काय आवडतं?
क्वेश्चन नाही समजला.
म्हणजे you know stir करायला स्पायसेस टाकायला असं काय असं कुठली गोष्ट आवडते तुला जेवण बनवताना?
स्पायसेस टाकायला. स्पायसेस टाकायला आवडतं मला. तुला?
चॉपिंग करायला. हो खूप जास्त आवडतं लिटरली.
मला असं टाकायला काय तर. आणि मग?
लिटरली मला ना म्हणजे किती पण कापायला द्या, म्हणजे काटणे में बहुत मजा आता है.
हरामी हो बेटा।
ये अच्छा था.
तू का उभी राहून इथे खायला आली आहेस?
आंबट आहे.
आंबट आहेत स्ट्रॉबेरीज.
हा.
चला आपण आता गोड करूया ना. We will make a cookie out of it.
काय काय असतील गोड. महाबळेश्वरला जाऊन खायचं Strawberry.
चल नेते तुला मी.
हे हिने हिला बोलले नाही चॉपिंग करायला आवडतं मग हिने चॉप केलेलंच खाते.
यार नको खाऊ ना प्लीज ना.
हम्म.
तू एक काम करते ते पण सही नाही करत हे ग्रीन काढायचं.
मी कुठं काम केलंच नाही कुठं.
काढलंच नाही ना त्याचं मग पहिल्या वाल्याचं काढलं नाही.
नाही.
भैया मला चष्मा लावते दिसत.
म्हणजे काय तू टाकलंस त्यात ग्रीन?
शी तुझ्या हात धुतलेत का?
हा मग.
ओके.
तुझ्यासारखी नाही मी.
शी मी तर नाहीच आहे प्लीज.
मी नेहमी हात पाय तोंड सगळं धुते कधी पण बाहेरून आल्यावर.
धुते. आणि मग आणि मग किचनमध्ये येतेस.
किचनमध्ये काय मी अशी नॉर्मली पण अशीच असते. मला आवडतच नाही काहीच.
ती गाईज ची भटीण आहे.
मी क्लीनलीनेसची खूप मला सगळे घरी बोलतात काय बोलतात ते? साफसुथऱ्याची भट्टी नाही असं बोलतात.
I don't know.
मग मला बोलतात की तू जास्त काळजी घेत असतेस ना असं साफसफाईचं म्हणून तुला सगळं होतं.
म्हणून तू जास्त आजारी पडते. आम्ही बघा आम्ही काही खात कसे हात न धुतलेले असले तरी खातो.
मला नाही बाबा चालत मला नाही जमत.
गाईज सिरियसली नका घेऊ मी हात धुवून खाते. नाही तर वाटेल खरंच.
असं नाही पण जेवढं म्हणजे थोडंसं जास्तच मी क्लीनलीनेसचं बघते.
पण एवढी नाही. हां.
तर ठीक आहे.
की एवढंसं पण तिला डाग लागलेलं फ्रुट्स बीट्स तिला नाही आवडत.
पण आता खाते मी.
मी ना आज ना कमी बनवेन भाई मला असं इट्स लाईक खूप क्वांटिटीमध्ये मी सगळ्या गोष्टी बनवते.
हा बाबा कमी. आवडतं म्हणून बनवत राहते बनवत बसते.
म्हणजे अख्ख्या फ्लोअरला माझं खाणं पुरेल इतकं बनव
आपण हा ना. आप
म्हणजे माझ्या घरी कमी कधीच नाही पडणार.
या सगळ्यांनी या खायला मित्रपरिवार.
हा मी सगळ्यांना जेवायला देईन. पण तेवढे पैसे पण खर्च होते. बट ठीक है ना. खाने में क्या हिसाब लगाना. मिक्स.
ह्याला मध्ये हनी टाकून ठेवलं तर गोड होईल ना?
आज आपण ते हनी चॉकलेट करूया.
खूप जास्त गोड होईल.
तूच बोललीस.
हनीमध्ये टाकून ठेवूया बोलली मी हे फक्त.
ओके.
ज्याने हे गोड होईल. माझा त्या दिवशी गाईज हात कापलेला जेव्हा मी ना वॉटरमेलन कापत होती ना तेव्हा
हा ते सीन मला माहीतच नाही काय झालं?
एवढा बोट कापलेला ना पूर्ण. आता तो बरा झाला.
मी कुठे होती?
तू तेव्हा झोपलेलीस झोपून उठली होतीस फोनमध्ये होतीस.
ओके.
आणि मी त्या दिवशी जरा लवकर मी तीनच खाईन तीनच्या वरती मी गोड नाही खात.
किती खाणार आहेस कुकी? तीन तीन अजून लागतील म्हणजे.
चार पण खाऊ शकते चांगलं झालं तर पाच पण खाऊ शकते.
सगळ्याच कापते मी. अरे मग काय करू मी? हा तर
माझ्यावर उजेड नाही येत इथे इथे राहते मी. तू इथे राहा.
अरे मी कापू कशी? मी चांगले नाही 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 नाही. I'll be this side only. चल बोल.
आम्ही तर नॉर्मल मराठी ॲक्सेंटमध्ये पण इंग्लिश ॲक्सेंट टाकतो.
हा तू ते
इंग्लिश स्कूलमध्ये शिकलेलो आहे म्हणून.
तरी प्रॉपर इंग्लिश नाही बोलत आम्ही सगळे.
तरी दीदीला खूप चांगली मराठी येते. तुला काय हा, तिला समजलं मला काय बोलायचं होतं ते पण तुम्हाला नाही सांग पण दीदीला प्रॉपर मराठी ॲक्सेंट मराठी बोलते मराठी भाषा येते शुद्ध.
शुद्ध येते. ती आता झाली आहे घाण.
मला जास्त नाही येत.
कारण की सगळं ते It's vlogging विगिंग टाइमपास बिमपास.
मग तुला कसली येते मद्रासी?
मला अरे ती मराठी एकदम शुद्ध बोलते ना तसं मला नाही जमत जास्त.
स्कूल टाइम्समध्ये तर एकदमच फ्लुएंट आणि कॉलेजमध्ये पण.
कारण तिची मराठी म्हणजे प्रॉपर होती म्हणजे स्कूल टाइममध्ये पण प्रॉपर मराठी वगैरे बोलायची.
कॉलेजमध्ये पण.
माझी स्कूल टाइममध्ये पण जास्त मराठी एकदम असं नाही होती ना हिंदी होती.
माझा फेस कसा असतो कट करताना मी बघितला नाही कधी.
इंग्लिशच होती.
सो
ते का काय करायचं त्याचं?
का म्हणजे जज करतात.
कोण काय बघेल का असं कट करताना कोणतरी बघितलं पाहिजे.
हा. भरपूर झाले का?
गाईस साडीच्या पेपरमध्ये बनवणार आहे ही आता.
आता मी कुठून आणू बटर पेपर मग विचार केला हा माहिती नाही कुठं.
मग हा बटर पेपर आहे.
हो ग बाई.
ते आम्ही मी ना आधी ड्रॉइंग
हे साडीचा नाही आहे मी आणलाय.
काय पण खोटं बोलते मम्मी खोटं बोलते.
अरे खोटं नको बोलूस तू. त्यांना पण.
काय पण खोटं बोलतेस ना?
मी नाही खोटं बोलत.
असू दे एक्स वाय झेड पण पेपर युजफुल आहे.
हे दोघी हे दोघी खोटं बोलतात.
पेपर मम्मीनीच आहे मम्मीनेच आणलाय.
अरे मी काय बोलते तिथं ऐकून घे. आधी ना असं साडीमध्ये असं यायचं ना तेव्हा मला आधी ड्रॉइंग मी खूप करायची ना तर मी असं हे ना ड्रॉइंगसाठी यूज करायची. आणि ड्रॉइंग असं त्यावर ठेवून असं ड्रॉइंग काढायची.
पण आज मी बन आज मी यूज करणार आहे कुकीसाठी.
म्हणजे कसं माहिती आहे असं समजा कुठला माझ्याकडे फोटो आहे आणि त्याचं मला सेम प्रिंट काढायची आहे तर मग त्यावरती असं ठेवणार आणि ते असं काढणार.
हे तूच नाही असं बऱ्याच जणांनी केलं आहे.
अरे हो पण
गजब बेइज्जती है।
मी मी केलेलं सांगते.
तर तुम्ही कॉमेंट करून सांगा.
मी केलेलं सांगते. मी केलेलं सांगते ऐका.
चल आता चल.
मग असं हे असं ठेवून ना त्यावरती मग कसं आपल्याला इझिली ते भेटतं.
या दहीमध्ये साखर टाकू का?
मग तसं आपण
सोनल या दहीमध्ये साखर टाकू का?
मी फाडेन.
बोल ना साखर टाकू का?
तिथे पाय बघ सुकायला पण नाही दिलं. ते बघ खाली पायाखाली बघ.
हे इज आहे इज.
माझं नाही आहे ते.
ए बघ जरा.
अय्या हे सोन्याचे पाय काय आणि हे पण
हे बघ. मग
किती गोड आहेत माझे पाय.
आता जस्ट मी धुवून आली पाय इथे यायचं होतं म्हणून. परत एकदा धुवून आली. किती मी विचार करते. मला आधी दही आणि म्हणजे असं साखर खायला जाम आवडायचं.
आधी आता का नाही?
आता देतच नाही ना मम्मी.
जेवू कशाला घसा दुखतोय मी.
तेच.
हो तर.
आधी मस्त मला जाम आवडायचं दही साखर. आयला जिथे जाते तिथे येते ही. घ्याय घ्यायचं नाही बोल ना जाते मग मी. मी मस्त बसलेली हिने बोलवलं मला म्हणून आली मी.
आता काय करू हा वितळेल कधी गॅसवर ठेवून?
हा गॅसवर होतं प्लास्टिक पण त्याच्यात जाईल. दहीमध्ये.
काय विचारायचं?
साखर टाकली त्या दहीमध्ये मी.
हा मग मग चमच्याने फेक ना.
तेच करते. काय आमच्या मॅमने बघा काय बनवलंय.
सोनलने बनवलं आहे हार्ट.
Strawberry heart.
आणि आता हा स्ट्रॉबेरी हार्ट दहीला आपण ते लावून तिथे बटर पेपरमध्ये कुकी क्रिएट करणार आहोत. वाव हार्ट लुक्स नाईस.
त्या दहीमध्ये स्ट्रॉबेरीज टाकल्या आणि ते बटर पेपरवरती
मी मुद्दामून लांब लांब घेते ना you know
जास्तच लांब वाटतं ना.
जास्त झाले का एखादं?
कसं काय? आता ती अजून एक आणि अजून एक होईल नंतर. असे आता हे फ्रीझरमध्ये ठेवणार आहे दोन तास.
दोन तास.
दोन तास?
हो. पापड बनवते. हे लांब पाहिजे नाही डिस्टन्स.
आणि मग परत दोन तास अजून चॉकलेटमध्ये टाकून ठेवायचं. दोन तास नाही मग एका तासात होईल. आणि मग डेझर्ट म्हणून रात्री खायचं. एवढं लेट बनवायला घेतलंय ते. तसं तुम्ही हे स्टोअर करून म्हणजे उद्या पण खाऊ शकता.
उद्या कशाला किती दिवस पण खाऊ शकता.
हां कारण की ते कुकी आहे ना.
छोटी तिथे बनवू शकते. बनवू की नको? राहू दे. ह्याच्यात बनवू.
फुल बनवलंस काय?
आता स्ट्रॉबेरीला दहीमध्ये डिप केलेलं आहे आणि हे आता आपण कुकीज फ्रीज करायला टू हार्स ठेवणार आहोत. आणि आमचा फ्रीज भरलेला आहे. हो रहा है. मी फ्रीजर ओपन केला आणि थोडंसं फ्रीज झालंय.
हम्म.
मी थोडंसं मीडियम ह्याच्यावर घेतलंय.
हां.
नॉर्मल असतं आणि मध्ये मॅक्स असतं.
हम्म.
सो मी असं ठेवलंय.
आता थोडंसं लवकर होण्यासाठी.
Yes I am so excited.
कारण जाऊ दे.
हां.
हे जरा तुला.
एनिवेज आता आम्ही
ताईकडे चाललोय गाईज. सो मी आता रेडी व्हायला घेते आणि हां हे आलेलं अं, प्रथमेश चौधरी माझ्या एका फॅनकडून गाईज मला चॉकलेट्स रिसीव्ह झाले.
मी पण रेडी व्हायला घेते.
So thank you so much for sending this. आणि आता चला आम्ही निघतो कारण की भरपूर उशीर ऑलरेडी झालाय आणि ताई तिकडे वाट बघते. ताई म्हणजे आमची योगिता ताई.
आणि अजून एक काम आहे ते बघूया तिकडे गेलो तर.
हां सो ते काम करूनच येऊ. Let's go. तर गाईज कुकीज अशा प्रकारे झालेले आहेत. डीप केलेले योगर्टमध्ये दहीमध्ये. आता त्यांना आपण चॉकलेटमध्ये डीप करूया. हे हर्शीज क्रीमी मिल्क हे मेल्ट केलेलं आहे मी गरम पाण्याने आणि आता याच्यात dip.
हे काढलंस का?
For your information guys वाजलेत बघा किती.
हे बघ कसं चॉक.
बारा वाजले लिटरली बारा वाजलेत आणि आम्ही आत्ता बनवतोय कुकीज कारण की टाइम गेला ताईकडे वगैरे. सो त्याच्यामुळे लेट झाला यायला. आणि मग जेवून वगैरे मग ते फ्रीज एकदम झालंय मस्तपैकी. आता परत डीप करून त्याला ठेवणार. तर आता ते ठेवणार तर ठेवणारच डायरेक्ट. आता मॉर्निंगला ब्रेकफास्टला ती आम्ही कुकीज खाणार. बघू कशी लागते. तुम्हाला उद्या रिव्ह्यू देईन मी. आणि इथे सोनलने चॉकलेट काढलेलं आहे.
आणि इथे आपले कुकीज अटेम्प्ट फेल्ड हे दोन झाले आणि हे कडक झाले.
हे
आताच
कडक पण झालं. हे मेल्ट व्हायला लागलं ब्रो. मेल्ट होतं.
अरे हा रे.
आणि चॉकलेट परत थिक झालं म्हणून आम्ही परत त्याला मेल्ट व्हायला ठेवलं.
मेल्ट व्हायला ठेवलं. रात्रीचे बारा वाजता आम्ही बनवतोय cookies chocolate strawberry cookies Why I'm dancing? आणि इथे आमची चॉकलेट मेल्ट होते. आणि खाते.
Fail झालाय कारण की हे चॉकलेट पूर्णपणे मेल्ट नाही होत आहे म्हणून आम्ही आता डिसाईड केलंय की हे स्ट्रॉबेरीचंच डायरेक्ट ह्याच्यात टाकतोय.
मी डायरेक्ट आता तुम्हाला मोठा तो केक असतो ना तसं बनवून देते दाखवते.
आता आम्ही फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवून दिलं. आता उद्या बघूया कसा त्याचा आउटकम येतोय.
दोनच कुकीज आहे चार.
दोनच प्रॉपर कुक कुकीज झाल्यात बट त्यात स्ट्रॉबेरी आहे म्हणून ते चांगलंच लागणार आहे.
हां. हां?
पण पण मला समजत नाही दीदी कुठून असे रील्स आणते रील्स बोलते recipe आणते जे फेलच होतात.
अच्छा हमको सिखा रिया है।
Fail नाही होत.
Fail
म्हणजे जे स्टार्टिंगला फेल होतात पण
बरोबर लागतात खायला होतात पण खाताना
टेस्ट
नंतर टेस्टला चांगलेच लागतात असं होतं.
चांगले लागतात.
thank you पण उद्याचं मला पण नाही माहिती.
खाताना चांगले लागतात.
आम्हाला नाही माहिती खरं.
बघू आता let see बघू. मराठीत इंग्लिश let see
मला म्हटलं काय?
तुला समजलं?
असं म्हणलं.
जोक
बघू ह्यालाच हिने इंग्लिशमध्ये बोललं let's see समजलं ना.
नशीब I thought हे तुला नाही समजत.
मग ती काय अनाडी आहे तुला वाटतं?
तर मला नाही माहिती बाबा. पण माझ्यावर तर कमी शिकलेली आहे ना.
ती काय शाळा नाही शिकली हो तुझ्यापेक्षा कमी कशी आता पंधरावीलाच आहे.
आता आता तिची होते ना. माझे ऑलरेडी झाले आहेत.
मग मग झालीच तिची पंधरावी एकच महिन्याने काय फरक पडतो?
बघ तर.
पण माझ्या नंतर झाली ना म्हणजे.
तुझ्यापेक्षा जास्त अक्कल तर आहे माझ्याकडे अजून काय पाहिजे?
अकलेचा विचार एकदम करेक्ट
काय पण मम्मा.
परफेक्ट आहे.
Thank you thank you thank you
पण जेव्हा हिला गरज लागते तेव्हा ही माझ्याकडेच येते ना.
हम्म.
अक्कलची गरज हिला लागते तेव्हा. आता ते बोल.
आणि तुला लागल्यावर तू पण जातेस तिच्याकडे.
हा ना. आणि आपल्या दोघांना लागल्यावर.
माझ्याकडे येतात.
मम्मीकडे जातो. असं पण मला पण लागली तरी मी मम्मीकडेच जाते. हिच्याकडे कोण जाईल?
ओ.
तर चला आता वाजलेत साडेबारा.
काय बोलू सांग ना तू बाजूला बस माझ्या आणि तू सांग काय बोलू. कोण बोलत हे? तू मस्त बोलतेस तू बोल. ही पण तशी आहे माझी सो माझी फ्रेंड आहे सोनू ती पण तशीच. कारण मला चांगलं येतं बोलता आणि भांडता.
हे अक्षरशः खोटं आहे गाईस
मला बोललात तू बस तुझा पॉइंट्स लक्षात असतात चांगले तू बोल. असं ती पण मला बोलते की तू बस.
नाही हे खरं आहे. मला पॉईंट मी विचार करते मी असं असं बोलेन. पण ऐन मोमेंटला मी सगळं विसरून जाते.
मला लक्षात असतं. मी बरोबर मी जास्त बोलत नाही ना म्हणून मला सगळं माहिती.
आणि जाऊ दे पण भांडते मी.
म्हणजे काय?
नाही भांडत मी.
आम्ही भांडत नाही मेन आम्ही भांड हा पॉइंटने बोलून सॉल्व्ह करायचं असतं.
पॉइंटच बोलतो.
सॉल्व्ह नाही तर गेलं उडत.
भांडणे में क्या रखा है गाइस कापा कापी करो.
जस्ट नाही नाही. Don't argue just असं बोलतात ना जस्ट do दिस असं काहीतरी.
Whatever. तर आता वाजलेत साडेबारा आणि आपण इथं झोपतो. डायरेक्ट तुम्हाला उद्या भेटतो.
कुकी कसे झालेत बघायला.
बघायला.
कुकी मला बोलून ना जाम कंटाळा आला. आपण बिस्किट बोलूया आपण बिस्किट बोलूया.
कुकीज ती नानकटाईची बिस्किट वाटते मला. दिवाळीत बनवायचं तसं. असू दे. बाय गाईज उद्या भेटूया. Good night good morning guys हा नेक्स्ट डे आणि आता आम्ही कुकीज जे काल आपण फ्रीझरमध्ये ठेवलेले ते आपण आता कट करून बघूया कसे झालेत आणि खाऊन पण बघूया कट करून. गाईज हेच दोन परफेक्ट झालेले आता हे आपण कट करूया. बघूया.
ये दो ही अच्छे हुए थे भाई.
तुटणार नाही वाटत.
नाही तुटणार ना ते?
नाही तुटत वाटत. नाही तुटणार. गाईज मी खाऊन बघते. कारण की मी ट्राय केली बनवली तर पहिले मी बघूया म्हणते.
चांगलाच झाला असणार आहे ऑब्विसली. चांगली आहे ना? अरे चांगलीच असणार.
Just like chocolate strawberry
chocolate Strawberry cookie टाईपच. नाही कुकी कारण की त्यात आपण दही ॲड केलं. मे बी म्हणून ना चांगली आहे ना? आता मी टेस्ट करते. क्रंच पण आलं ना?
आवाज आला.
Chocolate Strawberry.
प्लीज हे मम्मीला टेस्ट करायला दे. मस्त.
जाम भारी म्हणजे जाम भारी. तुम्ही पण नक्की
ट्राय करा. आमचं Fail झालंय थोडं.
काय?
कसं झालं?
हा पण चांगलं आलं.
हे जे चॉकलेट कोटिंग मध्ये ना परफेक्ट
अच्छा.
पण ते पण चांगलं लागणार आहे. कारण की त्या आतमध्ये आम्ही चॉकलेट मिक्स केलंय ना Strawberry chocolate.
तर ते हा. म्हणजे परफेक्ट कुरुम कुरुम आवाज.
अच्छा. अच्छा. अच्छा.
फक्त हे जास्त चॉकलेट तर मला जास्त चॉकलेट जात नाही. म्हणून पण आतली स्ट्रॉबेरीमुळे तो चॉकलेट म्हणजे जास्त गोडचं हे होतोय काय बोलतो बॅलन्स होतोय आंबट पण आहे ना सो म्हणून.
बॅलन्स
ट्राय करा नक्की.
येस.
पप्पा तुम्हाला काहीतरी नक्षा मला
बिस्किट. कसं आहे?
आंबट गोड.
मी शॉपिंगला आलोय आज आणि ते बघा सोनलचा brand new phone cover.
ग्लास भी लगा दूँ ग्लास tempered नहीं है उसमें नहीं
Glass आहे. हा?
नाही आहे ना?
है
वा कसला भारी वाटतोय.
कवर क्या
पण हा धागा नाही मला दाखवायचा.
आर जे सिक्सटी ना कवर चाहिए रियलमी इलेवन का बंडल दे सिर्फ इलेवन।
हा.
न्यू घेतलं सोनलने. आणि मला पण असंच पाहिजे बट आता बघू मला मिळतंय का.
हे याचा धागा लपवू नाही शकत.
मला असं चमकी चमकी हवे. आम्ही शॉपिंग वगैरे केली. आज आम्ही स्ट्रीट शॉपिंग करायला गेलेलो. सो खूप मजा केली. आज एवढ्या दिवसानंतर बाहेर गेलो. खूप छान वाटलं. काय ना असं नॉर्मल क्लोथ्स घेतले आणि जे घराला शोपीस हवं होतं जे बेडरूमला आम्ही लावणार आहे तो दाखवूच तुम्हाला कळेलच होम टूरच्या वेळेला. अँड या हा ब्लॉग आवडला असेल कुकी बनवली ती आवडली असेल recipe नक्की ट्राय करा. आणि लाईक करा कॉमेंट करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा CHAVAN SISTERSला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.